नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की सर्वजण डायनिंग टेबलवरती ब्रेकफास्टसाठी जमलेले असतात. तेव्हा सरोज अद्वैतला विचारते, अद्वैत अरे पण तो वेंडर आपल्या हाती कसा लागला? त्यावरती तो कलाची बाजू घेतो आणि म्हणतो की अगं आई, यामध्ये खरेने प्रचंड मेहनत घेतली आहे, तिच्यामुळेच मला बेल मिळाली. त्यांच्याच कंपनीतील एका व्यक्तीने माझ्या बाजूने साक्ष दिली आणि म्हणून मला बेल मिळाली. त्यावेळी तो वेंडर तिथे नव्हता, परंतु आम्ही दोघं ज्यावेळेस मनीष मार्केटला गेलो तेव्हा आम्हाला पाहता क्षणी तो पळून जाऊ लागला. तेव्हा खरेने त्याला पकडलं आणि खरेने पकडलं त्यामुळेच हे सर्व झालं आहे. आता रोहिणी म्हणते, त्या वेंडरपर्यंत हे दोघं पोचले, तू सावधगिरी बाळग. कला मनातल्या मनात म्हणते की अद्वैतने घरातल्या सर्वांसमोर माझं कौतुक केलं, पण कौतुक करावं म्हणून नाही तर मेन गुन्हेगाराला पकडणं हे माझं काम आहे, असं ती म्हणते. मनातल्या मनात ती असं बोलू लागते. आबा म्हणतात की ज्याच्या मनात काळं असतं ना तो नक्कीच पळून जातो.